महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना कल्याणकारी योजनांचे लाभ का मिळत नाही त्याचा उलगडा हळूहळू आपल्याला होत चाललेला आहे. फार वर्षापूर्वी एक चित्रपट गाजला होता, एक गाव बारा भानगडी. तसं एक बांधकाम कामगार आणि बारा भानगडी, नुसताच बारा नाही तर शेकडो भानगडी आहे. आणि हे उघड होऊ नये म्हणून कामगारांच्यावरच घाव घालायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि हे जोपर्यंत कामगारांना लक्षात येत नाही तोपर्यंत आपल्या कुठल्याही मागण्या मंजूर मंजूर होणार नाहीत. कारण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे व्यक्तिगत अर्ज करावा लागतो आणि तो आपल्याला मंजूर करून घ्यावा लागतो. सरकार हे जे काही काम करतं ते काय आमच्यावर मेहरबानगी म्हणून करत नाही. त्यांनी स्वतः जनतेची सेवा करायचं म्हणून ते आमदार खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांनी स्वतःवर शपथ घेऊन बंधनं घातलेली आहेत की आम्ही लोकांची सेवा करू. परंतु लोकांची सेवा देशामध्ये कशी चाललेली आहे हे आपण आज पाहतो आहोत. आणि पन्नास पन्नास कोटीची रक्कम घेऊन स्वतःचं आमदार आमदारपद विकलेली माणसं आपण पाहत आहोत. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी सांगितलं जाते की बांधकाम कामगारांची लूट करणारे एजंट्स आहेत, कामगार संघटना आहेत आणि कामगार संघटनांना आणि कार्यकर्त्यांना बदनाम करायचं काम ह्या मंडळाच्या सचिवाकडून आणि काही विशिष्ट आमदारांच्याकडून सध्या सुरू असल्यामुळे ते आपल्याला हाणून पाडलं पाहिजे, ते चुकीचं आहे. असं आहे का की देशामध्ये हातभट्टीच्या दारूवर बंदी आहे, पण हातभट्टी निघतेच. त्याच्यासाठी सरकारला असं ठरवावं लागतं की ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हातभट्टी दारू निघेल तिथल्या पोलीस स्टेशनवर इन्स्पेक्टरवर कारवाई करण्यात येईल. तसं या बाबतीत मात्र इथे होत नाही, कारण सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं आहे की जर बोगस कामगार असतील, बोगस कामगारांनी जर नोंदणी केली तर त्याला जबाबदार सरकारी कामगार अधिकारी आहेत, कारण त्यांची सही शेवटी असते, त्यांच्या सहीने सर्व गोष्टी पुढे घडत असतात आणि घडल्यानंतर मग बोंबाबोंब करणे याला काही अर्थ नाही. यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ही महाराष्ट्रामध्ये लक्षात घेतली जात नाही किंवा ती सर्वांच्यापर्यंत पोहोचत नाही. उदाहरणार्थ काय आहे, म्हणजे आपण असं बघू की दोन हजार अकरा सालापासून आजपर्यंत या ज्या सर्व अठ्ठावीस योजना आहेत, नंतर तीस झाल्या, या योजनेनिहाय किती खर्च झालेला आहे याची आकडेवारी त्यांना त्यांच्याकडे आम्ही अनेक वेळा मागितली. काही माहिती अधिकाराखाली त्यांनी आम्हाला ती आकडेवारी दिलेली आहे की मागच्या एक वर्षाच्या पूर्वीची सगळी आकडेवारी आमच्याकडे आहे आणि प्रत्येक योजनानिहाय काय खर्च झालेला आहे याची आकडेवारी आहे. गंमतशीर आकडेवारी अशी आहे बांधकाम कामगारांचा मृत्यू झाला तर त्याला काय योजना आहेत? तर त्यांच्या वारसाला दहा हजार रुपये अंत्यविधीची रक्कम देणे. मग त्या अंत्यविधीची रक्कम वार्षिक श्राद्ध झालं तरी मिळत नाही. दोन हजार रुपये त्यांना महिन्याला आर्थिक सहाय्य देणे आणि पन्नास वर्षाच्या वर वय असेल तर त्यांना दोन लाख रुपये नुकसान भरपाई देणे. आता यामध्ये गंमत अशी आहे की जितक्या कामगारांचा मृत्यू झालेला आहे त्या सगळ्यांना अंत्यविधीची रक्कम मिळालेली नाही, त्यांना दोन हजार रुपये प्रत्येकाला मिळालेली नाही. त्यातलीच एखादी योजना कमी जास्त मिळताना आपण पाहतो. म्हणजे इतका बेजबाबदारपणा. सगळ्यात महत्त्वाची योजना जी आहे, ज्या कामगाराचा मृत्यू झालेला आहे त्याला तरी तुम्ही लाभ द्या, तर हे असं घडतंय. आणि या सगळ्या योजना जर पंचवीस काढल्या, मी अनेक वेळा सांगत आलेलो आहे, त्यांच्या आपण बेरीज मारली. आता एक वर्षापर्यंतची बेरीज अशी होती की सगळ्या योजनेवर केलेला खर्च आजपर्यंत दोन हजार अकरा सालापासून ते दोन हजार चोवीस साल अखेरपर्यंत जर आपण काढला तर तो एकूण रक्कम दोन हजार कोटी सुद्धा होत नाही. परंतु मागील एक वर्षामध्ये हे नवीन आलेले पूर्वीचे कामगार मंत्री आणि या सचिवांनी मिळून पंधरा हजार कोटी रुपये कंत्राटदारांना दिलेले आहेत. म्हणजे दोन हजार कोटी सगळ्या योजनेसाठी कुठे आणि पंधरा हजार कोटीची रक्कम कुठे हे त्यांना दिसत नाही. हे मात्र झाकून घालतात, गुपचूप त्याच्यावर सहाय्य करतात. मला सांगा, मंडळातली जी रक्कम आहे ती गुपचूप जाते का? त्याचे सगळे ठराव करणे, चेक्स करणे, चेक काढणे, कंत्राटदारांना मिळणे, ही सगळी प्रक्रिया आहे आणि ह्या प्रक्रियेमधनं ते पैसे जातात. म्हणजे मराठीत दुसरी एक म्हण आहे की <clears throat> नानीला बोळा आणि दरवाजा मोकळा. तसं ह्या मंडळातल्या प्रचंड रकमेची लूट केलेली आहे. दुर्दैवाने या महाराष्ट्रातल्या सर्वपक्षीय आमदारांचं याच्याकडे लक्ष गेलेलं नाही, मूक गिळून गप बसलेले आहेत. ज्यांनी ह्या पंधरा हजार कोटीच्या भ्रष्टाचाराबद्दल अधूनमधून आवई उठवली, कोल्हेकोई केली, पण नंतर गप बसले. या कुठल्याही प्रकरणाचा छडा त्यांनी लावला नाही. तर त्याच्यामुळे की त्यांनी आता असं सुरू केलेलं आहे की बांधकाम कामगारच त्यांच्या योजनाच बंद करायच्या आणि त्या बंद करता येत नसल्यामुळे तो कामगार हा येऊच नये, त्यांना नोंदणीच करू नये आणि तो नोंदणीला जरी आला तर त्याला असा फटकारायचा की त्याला नमस्कार केला पाहिजे, जाऊ द्या तुमचं काय आम्हाला कल्याणकारी लाभाची गरज नाही, आमचं आम्ही राबून जगतो, अशी म्हणायची वेळ सध्या या मंडळांना आणलेली आहे. मुळातच त्यांना आम्ही सांगितलं होतं की तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठेवा ना, आम्ही दोन हजार एकवीस साली सांगितलं होतं, त्याच्यासाठी आम्ही हायकोर्टमध्ये गेलो होतो. त्यांना सांगितलं माझा प्रश्न आहे, मी कसं नोंदणी करायची, मी अर्ज घेऊन येईन, कायद्यामध्ये दिलेला आहे, तुम्ही माझी नोंदणी करायला पाहिजे, मग ती ऑनलाईन करेन नाहीतर ऑफलाईन करेन. असं बऱ्याच शासकीय योजना आहेत की दोन्ही गोष्टी दोन्ही गोष्टी करता येतात. पण त्यांनी अट्टहासानं बोंबाबोंब करून ऑनलाईन पद्धत लादलीच. आता ती लादल्यानंतर स्वतःहूनच काढतायत, म्हणजे त्या हत्याराचा वापर करून करून त्यांनी घेतला आणि मग नोंदणी जास्त होते असं बघितल्यानंतर सगळ्या नोंदणीची कपात करण्यासाठी त्यांनी हा जो हक्क आहे आपला तो काढून घेतलेला आहे की मी बांधकाम कामगार आहे, माझ्याकडं नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे, माझ्याकडं रहिवासी पुरावा आहे, मी अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचा आहे, एवढं झालं की पुरेसं आहे. तर हे काढून असं घेतलेलं आहे त्यांनी की आता हे मी घेऊन मला तालुक्याच्या ठिकाणी जायला पाहिजे. तालुक्याच्या ठिकाणी त्यांचा फतवा काढलाय की रोज पन्नासच अर्ज दाखल करून घेणार, उरलेल्यांनी काय करायचं, तर त्याच्याबद्दल त्यांच्याकडे उत्तर नाही. आणि मला जे घरात बसून अर्ज करण्याचा अधिकार आहे ते तुम्ही का डावलताय? समजा आज पासपोर्ट काढायचा आहे, <clears throat> आता पासपोर्ट ही तर फार मोठी गोष्ट आहे. एखाद्या देशातला माणूस दुसऱ्या देशात जाण्यासाठी त्याची परवानगी घेणे म्हणजे पासपोर्ट, आणि हा पासपोर्ट काढण्यासाठी आम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतो. आता हे जे सरकार आहे हे भारीच सरकार आहे की त्यांनी नीरव मोदी असेल किंवा इतर तो किंगफिशरचा मालक असेल, त्यांना मात्र त्यांनी ह्या देश सोडून पळून गेले ते तीन तीन हजार चार चार हजार कोटी घेऊन, पण त्याला ते सापडत नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण हे पाहतोय की हे सगळंच ऑनलाईन चालू आहे. ऑनलाईन भ्रष्टाचार चालू आहे, ऑनलाईन लूट चालू आहे, ऑनलाईन दरोडे चालू आहेत, आणि आमचं मात्र त्यांनी हे ऑनलाईन हक्क जो आहे तो काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामुळे की हे जे त्यांनी केलेलं आहे त्याला कसलाही कायद्याचा अधिकार आधार नाही. म्हणजे सरळ सरळ ह्या मंडळाचे सचिव आणि सरकारी यंत्रणा ह्यांनी या बाबतीमध्ये सगळे कायद्यांचं उल्लंघन केलेलं आहे. म्हणजे माझा अधिकार त्यांनी काढून घेतलाय अर्ज करण्याचा, मी अर्ज करू शकत नाही, माझे अर्ज पेंडिंग ठेवलेले आहेत, त्याच्याबद्दल त्यांना कोणी विचारू शकत नाही. परंतु त्यांचं मात्र राजरोस चालू आहे की ते कंत्राटदारांचं भलं करायचं, त्यांना पंधरा हजार कोटी रुपये बहाल करून टाकलेले आहेत. मी म्हणतोय पंधरा हजार कोटी तुम्ही सांगा, किती रक्कम होते ते त्यांनी जाहीर करायला पाहिजे, वेबसाईटवर जाहीर करायला पाहिजे, सगळ्या जनतेला हिशोब द्यायला पाहिजे. हा पैसा तुमचा नाही, तुमच्या बापाचा नाही आणि तुमच्या सरकारचा सुद्धा नाही. एकोणीसशे शहाण्णव साली भारत सरकारने हा कायदा निर्माण करत असताना बिल्डर लोकांनी सांगितले की आम्ही बांधकाम कामगारांना नुकसान भरपाई देऊ शकत नाही, ई एस आय देऊ शकत नाही, प्रॉव्हिडंट फंड देऊ शकत नाही, ते तुम्हीच द्या सरकारने. तुम्हाला आम्ही त्या कामगारांच्यासाठी म्हणून एक टक्का त्या बांधना बांधकामासाठी आलेल्या खर्चाचा एक रक्कम देतो आम्ही, ती घ्या आणि तुम्ही करा, सगळं व्यवस्थापन करा, माणसं नेमा, सगळं करा. आणि ती रक्कम कमी नाही. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दोन हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम जमते. त्यांनी प्रामाणिकपणे रक्कम जर गोळा केली तर ती चार हजार कोटीपेक्षा सुद्धा जास्त होते. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, कायद्यानं सांगितलेलं आहे, तुम्हाला आवश्यक पाहिजे ती तुम्ही कामगारांची नेमणूक करा, कर्मचाऱ्यांची नेमणूक करा. हे सरळ सरळ कंत्राटदारांच्या मार्फत नेमणुका करतात. कंत्राटदारांच्या बरोबर काय साटलोटं असते आणि काय असते ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असल्यामुळे की ही साधी बाब ते मानायला तयार नाही आणि इतके टोकाला गेलेले आहेत की हायकोर्टचा निकाल पाळत नाहीत, सुप्रीम कोर्टाचा निकाल पाळत नाहीत. हायकोर्टने सांगितले एका दिवसामध्ये तुम्ही काम सुरू करा, तर त्यांनी सुरू केलंच नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितले की तुम्ही कामगार संघटनांच्या कामं करून घ्या, त्यांचं सहकार्य घ्या, त्यांच्या याद्या घ्या, त्यांच्याबद्दल निर्णय करा. त्याच्याबद्दल कालच्या मुंबईच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली, त्यांना आम्ही हे सगळं दाखवलं. आज मंडळाचा निर्णय आहे दोन हजार सतरा सालचा की बांधकाम कामगारांना स्वातंत्र्य द्यायचं, सगळं त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी काहीही दिलेलं नाही. उलट कामगारांचे अधिकार काढून घेतलेले आहेत, संघटनांना कसलेही अधिकार ठेवलेले नाहीत आणि अत्यंत राजरोसपणे सर्व कायद्यांचा भंग सध्या त्यांच्याकडून चालू आहे. हे त्यांना आम्ही जाणवून दिलेलं आहे की हे काय काय झालेलं आहे आणि ती प्रक्रिया सगळी असल्यामुळे आता फक्त प्रश्न असा आहे की बांधकाम कामगारांनी जागे व्हायचं. संख्या आहे अठ्ठावीस लाख नोंदीत कामगार आहेत आणि सव्वीस लाख अनोंदित कामगार आहेत की ज्यांचे अर्ज पेंडिंग आहेत. चोपन्न लाख कामगार महाराष्ट्रातले झाले आणि चोपन्न लाखामधले एक टक्का सुद्धा कामगार येत नाही. तर कामगारांना असं वाटतं की मी अर्ज केलाय, मला सगळं आयतं मिळालं पाहिजे. मी अर्ज केला की बँकेत माझ्या खाते डायरेक्ट खात्यामध्ये पैसे जमा झाले पाहिजे, की जसं आता मध्ये हे, तर त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या ज्या कामगार विभागाच्या प्रधान सचिव आहेत विनीता सिंगल यांना बारा तारखेला भेटून याबद्दलची माहिती सर्व सांगितलेली आहे.
त्यांनी तत्वतः तीन मुद्दे मान्य केलेले आहेत. तीन मुद्द्यांच्याबद्दल निर्णय करू असं सांगितलेलं आहे. एक तर मला अर्ज दाखल करण्याचा जो अधिकार आहे तो मी कुठूनही अर्ज दाखल करेन, नेट कॅफेतून करेन, माझ्या घरात बसून करेन, नाहीतर आणि कुठूनही करेन, तो मला अधिकार पाहिजे. जरूर तुम्ही आमच्या त्या अर्जाची तपासणी करण्यासाठी, खरं खोटं करण्यासाठी तुम्हाला जिथं बोलवायचं तिथं बोलवा, आमची येण्याची तयारी आहे. त्याच्याबद्दल तुमची यंत्र-, यंत्रणा सक्षम असली पाहिजे. आज तुमची ही जी तालुका केंद्र आहेत ती अत्यंत अकार्यक्षम, त्या ठिकाणी कसलीही सुविधा नाही, त्या कर्मचाऱ्यांना पुरेसं प्रशिक्षण दिलेलं नाही, अशी सगळी स्थिती आहे. तुम्ही एखाद्या कामगाराने सांगितलं की मी जिल्ह्यामध्ये सुद्धा काम करू इच्छितो तर त्यांना अडवता येणार नाही. तर हे जे सगळं आहे हे आपण, अ, समजावून घेऊन त्याच्याबद्दलची चर्चा करणं आवश्यक आहे. आज वेळ अशी आहे की आपल्याला तयारी करायची. आज आपण पाहतोय की निवडणुका झालेल्या आहेत, तेवीस तारखेला निकाल लागला, तेवीस तारखेनंतर आज बारा तारीख आहे, सरकार अजूनही मंडळ स्थापन झालेलं नाही आणि सगळे मंत्री नेमायची प्रक्रिया सुरू आहे. अजूनही मुख्यमंत्री सोडून उपमुख्यमंत्री सोडून मंत्री नेमलेले नाहीत. दरम्यान त्यांनी हिवाळी अधिवेशन नागपूरला घोषित केलेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनावर अठरा तारखेला आपण प्रचंड संख्येने जमा त्याच्याबद्दलची तयारी करण्यासाठी चौदा तारखेला संध्याकाळी सहा वाजता आम्ही झूम मीटिंग आयोजित केलेली आहे, त्याचंही नियोजन आपण करू आणि या पद्धतीनं आपण सर्वांच्याकडे प्रचार करा. आपली भूमिका अत्यंत रास्त आहे आणि जे काही त्यांच्या मार्फत प्रयत्न चालू आहे ते बांधकाम कामगारांना लाभ मिळू नये, बांधकाम कामगारांची रक्कम बांधकाम कामगारांना मिळू नये आणि बांधकाम कामगारांच्या करोडो रुपयाच्या रकमेची केलेली चोरी, दरोडा लोकांना समजू नये अशा पद्धतीचे प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहेत. तर हे सर्व आपण हाणून पाडलं पाहिजे. त्याच्यासाठी या सर्व गोष्टी आपल्याला मुळात माहीत असल्या पाहिजेत, तर त्या समजावून घेऊन आपण पुढची प्रक्रिया करायची आहे. तर मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा कन्व्हेनर आहे, निमंत्रक आहे. माझं हे यूट्यूब चॅनल आहे. आपल्याला काही शंका असल्या शंका असल्यास आपण जरूर संपर्क करावा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. तर हे यूट्यूब चॅनल हे कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, असंघटित उद्योगातील कामगारांचं असल्यामुळे हे तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून मी आजचं भाष्य पूर्ण करीत आहे. धन्यवाद.